हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आज मी ना हिरव्या मिरचीचा ठेचा कसा करायचा ते दाखवते. त्यासाठी मी घेतली हिरवी मिरची, स्वच्छ धुवून घ्यायची जरा तुकडे करून. त्यासाठी जिरे घेतले, मीठ घेतले, लसूण आणि शेंगदाणे घेतले कच्चे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण. अवबडधोबडच वाटायची जरा मिरची, ठेचा चांगला होतो. हे पहा, आता मी हे वाटून घेतले मिक्सरमध्ये. आता शेंगदाणे जरा आबडधोबड वाटायचे, बाकी सगळं आधी वाटून घ्यायचं. मिरची पण आबडधोबडच वाटायची. आता आपण तवा गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये तेल टाकू. 2 पळी तेल टाकते मी. तेल गरम झालं की आपण जिरे मोहरीची फोडणी देऊ त्याला. आदर मोहरी टाकू. मोहरी चांगली कडकडली की जिरे टाकायचे. नंतर हळद टाकू, थोडं हिंग पण टाकू आपण. भाजीत हिंग टाकलं ना की हिंगाचं एक चांगली चव येते आणि हिंग पचनाला चांगलं असतं, त्यामुळे हिंग टाकायचं. आता आपण हे सगळं टाकू ठेचा. आणि बारीक गॅसवरती ना मंद गॅस करायचा, बारीक चांगला परतून घ्यायचं. हे खूप ह्याचं पाणी पूर्ण आटायला पाहिजे, म्हणजे असं सुटलेलं पाणी मिरचीचं मिठाचं पूर्ण असं मोकळं मोकळं व्हायला पाहिजे, म्हणजे जास्त दिवस टिकतो मग. हा 2-3 दिवस तर टिकतोच ठेचा. अशा प्रकारे ना आपण आता ही ठेचा आहे ना तर बारीक गॅसवरती चांगला खूप खूप वेळ जरा असं परतून परतून घ्यायचा, म्हणजे चांगला टिकतो. पण 1-2-3 दिवस तर चांगला राहतो. हे तोंडी लावायला येते आपण भाजी पोळी खाताना तोंडी लावायसाठी.